अहमदनगर शहरातील नालेगाव अमरधाम या ठिकाणी महापालिकेच्या वतीनं विद्यार्थ्यांसमवेत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. आपल्या शहरातील सार्वजनिक, धार्मिक, ऐतिहासिक स्थळं महत्त्वाची असून या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येनं एकत्रित येतात. पंधरवडा स्वच्छता सप्ताहानिमित्त नालेगाव अमरधाम येथे केशवराव गाडीलकर हायस्कूल येथील विद्यार्थ्यांसमवेत स्वच्छता अभियान राबविण्यात आलं असून विद्यार्थ्यांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देत नागरिकांमध्ये स्वच्छतेचा संदेश देण्याचं काम केलंय. विद्यार्थ्यांमध्ये बालवयातच सामाजिक जाणीवेची भावना निर्माण होईल. नालेगाव अमरधाम येथील वाढलेलं गवत, अस्ताव्यस्त पडलेले नैवेद्य, माती, झाडांचा पालापाचोळा उचलून परिसराची स्वच्छता करण्यात आली असल्याची माहिती आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली. अहमदनगर शहरातील नालेगाव अमरधाम येथे महापालिकेच्या वतीनं विद्यार्थ्यांसमवेत स्वच्छता अभियान राबविण्यात आलं. यावेळी आयुक्त यशवंत डांगे, स्थायी समिती माजी सभापती गणेश कवडे, शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजय चितळे, घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे, अतिक्रमण विभाग प्रमुख आदित्य बल्लाळ, परीक्षित बिडकर, बापू साठे, ठेकेदार अनंत पुंड, नितीन फुलसौंदर, ज्ञानेश्वर जंगम, केशवराव गाडीलकर, विद्यालयाचे मुख्याध्यापक अनिल गायकवाड, बाबासाहेब शिंदे, चंद्रकांत डाके, जयश्री देशपांडे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी स्वच्छता अभियानात शिक्षकाची भूमिका बजावत विद्यार्थ्यांशी संवाद साधत स्वच्छता अभियान यशस्वीपणे राबवले. यात प्लास्टिकच्या वापरामुळे पर्यावरणाची हानी मोठ्या प्रमाणात होत असून विद्यार्थ्यांनी आपल्या घरातील नागरिकांना प्लास्टिक वापरापासून दूर करावं असा संदेश देत हातात झाडू, घमेले, फावडे घेत अमरधामची स्वच्छता करीत परिसराला सुंदरतेचं रूप प्राप्त झालं होतं. स्थायी समिती माजी सभापती गणेश कवडे यांनी देखील यावेळी हातात झाडू घेऊन स्वच्छता करत या अभियानात आपला सहभाग नोंदवला. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.